तर गेल्या कित्येक दिवसापासून पोलीस भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. पोलीस भरतीची जाहिरात ही निघालेली आहे आणि पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक आनंदाची बातमी असणार आहे. आता लगेच अर्ज भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे. जिल्ह्यानुसार जागांची माहिती सुद्धा समोर येत आहे. तर त्यापैकी एका जिल्ह्याची माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच पोलीस भरती संदर्भात, एस टी महामंडळ भरती संदर्भात व वनरक्षक भरती संदर्भात येणारी अपडेट सविस्तरपणे तुम्हाला आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असते. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मुंबई जिल्ह्याची आपण माहिती पाहणार आहोत. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या कार्यालयाकडून ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसची ही माहिती आहे. तर आरक्षणानिहाय कोणत्या कास्टला किती जागा आलेल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तर एकूण जागा अनुसूचित जातीसाठी असणार आहे तीनशे वीस, अनुसूचित जमातीसाठी असणार आहे एकशे बहात्तर, विजा अ साठी चौऱ्याहत्तर असणार आहे, भज ब साठी एकसष्ट असणार आहे, भज क साठी शहाऐंशी जागा असणार आहे, भज ड साठी एकोणपन्नास, विमा प्र साठी असणार आहे एकोणपन्नास, त्यानंतर इमाव साठी चारशे सदुसष्ट जागा असणार आहे, एस सी बी सी साठी असणार आहे दोनशे छेचाळीस जागा, त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी असणार आहे दोनशे छेचाळीस आणि त्यानंतर ओपन साठी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो सहाशे एकोणनव्वद जागा. तर एकूण जागा बृहमुंबईमध्ये सर्वात जास्त असणार आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चारशे एकोणसाठ. बाकीचा जो चार्ट आहे तो तुम्ही बारकाईने पाहून घ्या. सर्वसाधारणसाठी किती आहे, महिलांसाठी किती आहे, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, गृहरक्षक दल सर्वांसाठी इथे जागा दिलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आता आपण पाहून घेऊया मुंबई कारागृह शिपाई पदासाठी काय जागा असणार आहे. तर मुंबई कारागृह शिपाई पदासाठी एकूण जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो एकशे शहात्तर जागा असणार आहे. अनुसूचित जातीसाठी असणार आहे आठ, अनुसूचित जमातीसाठी चार असणार आहे, विज अ साठी चार असणार आहे, भज ब साठी चार असणार आहे, भज क साठी सहा, भज ड साठी दोन, विमा प्र साठी तीन, इमाव साठी एकवीस, एस सी बी सी साठी असणार आहे सोळा, ई डब्ल्यू एस साठी सोळा आणि ओपन साठी असणार आहे ब्याण्णव. अशा एकूण एकशे शहात्तर जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बाकी आरक्षणानिहाय सर्वसाधारण महिला, खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त काय असेल त्या जागा तुम्ही बारकाईने पाहून घ्या. व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. आणि आता यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती हवी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे माहिती समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत अभ्यास करा, प्रॅक्टिस चालू द्या, कारण तुम्हाला माहीतच आहे एका एका जिल्ह्यात दहा दहा हजार प्लस अर्ज पडत असते आणि ज्याची मेहनत चांगली असेल तोच या भरतीत यशस्वी होत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.